आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेविषयी माहिती, त्रिपुरारी पौर्णिमेच्या कथा, त्रिपुरारी पौर्णिमेचे आध्यात्मिक महत्त्व, त्रिपुरारी पौर्णिमेची पूजा विधी हे सर्व बघणार आहोत. जी पौर्णिमा कार्तिक महिन्यात येते ती पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे दिवाळी सणाचा उत्तरार्ध आहे. याच दिवशी देव दिवाळी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला दोन पवित्र तत्व म्हणजे शिव आणि विष्णू यांची भेट होते, म्हणून घरोघरी दिवे प्रज्वलित केले जातात. घरी रांगोळ्या काढल्या जातात, फटाक्यांची आतिषबाजी होते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे करून कार्तिकेयाचे पूजन केले जाते. एकादशीपासून सुरू झालेले तुळशी विवाह करण्याचा हा शेवटचा दिवस असतो. या दिवसाला हरिहर भेट असे म्हणतात. विष्णू आणि शंकरांची भेट या दिवशी होते. हरिहर भेट होते तेव्हा बेल विष्णूला वाहिला जातो तर तुळस ही शंकराला वाहिली जाते. त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे बरं? या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून साडेसातशे त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवाची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो. त्रिपुरारी पौर्णिमा ही देवदानव संग्रामात भगवान शंकरांनी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला त्या विजयाच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. त्या निमित्ताने भगवान शंकराचा त्रिपुरारी किंवा त्रिपुरांतक असा उल्लेख होतो. त्या दिवशी शिवशंकराला जलाने अर्घ्य देऊन दिवे लावण्याची परंपरा आहे. दिवे लावण्यामागे धार्मिक आणि सांस्कृतिक कारणेसुद्धा आहेत. या दिवशी दिवे लावल्यामुळे अंधार दूर होऊन वातावरणात पवित्रता आणि शांतीचा संदेश दिला जातो. त्रिपुरासुरावरील विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी दिवे लावले जातात. त्यामुळे हा विजयाचा सण अधिक आनंददायक बनतो. दिवे लावल्यामुळे भक्तांमध्ये धार्मिक जागरूकता निर्माण होते. त्रिपुरारी पौर्णिमा ही अंधकारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक मानली जाते. अनेक ठिकाणी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी नद्यांवर, मंदिरात किंवा घरांमध्ये दिव्यांची सजावट केली जाते. या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी यांसारख्या नद्यांमध्ये स्नान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला दीपदानाचेही खूप महत्त्व आहे. दीपोत्सवाप्रमाणे कार्तिक पौर्णिमेलाही करण्यात येणाऱ्या दीपदानाला वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. या दिवशी देवी देवतांचे पूजन करून अनावधानाने झालेल्या चुकांबाबत क्षमायाचना करायची असते. देवघरात दिवा लावल्यानंतर घराच्या प्रवेशद्वारावर आणि तुळशीपाशी आवर्जून दिवा लावावा. कार्तिक पौर्णिमेला सायंकाळी चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने कुंडलीतील चंद्र बळकट होण्याला मदत मिळते. आता आपण देव दिवाळी आणि त्रिपुरारीचा संबंध काय आहे ते पाहूत. त्रिपुरासुराच्या कथेप्रमाणे त्रिपुरासुराने जो उच्छाद मांडला त्याला श्री शंकर भगवानांनी शह दिला. त्रिपुरासुराच्या जाचातून सर्व देवतांची सुटका झाली. अनेक वर्ष त्रिपुरासुराच्या जाचात असलेल्या देवतांनी कार्तिक पौर्णिमेला जणू काही मोकळा श्वास घेतला आणि स्वर्गलोकात आपले आसनस्थान ग्रहण केले. तो दिवस देवतांसाठी दिवाळीपेक्षा कमी नव्हता. त्यामुळे स्वर्गात आणि देवलोकात हा दिवस देव दिवाळी म्हणून साजरा केला जाऊ लागला. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते. याच दिवशी श्री विष्णूचा विवाह देखील झाला होता. या तिथीला देव दिवाळी असेही म्हणले जाते. शंभो शंकरांच्या भक्तांसाठी त्रिपुरारी पौर्णिमा हा सण विशेष महत्त्वाचा आहे. त्रिपुरारी पौर्णिमेची पौराणिक कथा अशी आहे की त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने खडतर तप करून ब्रह्मदेवाकडून शत्रूंपासून भय राहणार नाही असा वर मागून घेतला. या वरामुळे उन्मत्त होऊन तो सर्व लोकांना व देवांना सुद्धा खूप त्रास द्यायला लागला. त्रिपुरासुराची तीन नगरे असून त्याला अभेद्य अशी तट होता. त्यामुळे देवांनाही त्याचा पराभव करता येईना. देवांनी भगवान शंकराची अखेर प्रार्थना केली तेव्हा शंकरांनी त्याची तिन्ही नगरे जाळून त्याला ठार केले. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ही घटना घडल्यामुळे तिला त्रिपुरारी पौर्णिमा म्हटले जाऊ लागले. या दिवशी घरात, घराबाहेर व देवळातही दिव्यांची आरास करून पूजा केली जाते. तसेच नदीत दीपदान करून लोक आनंदोत्सव साजरा करतात. उत्तर भारतात या दिवशी स्कंदमूर्तीची पूजा करतात. दक्षिणेत या दिवशी कृत्तिका महोत्सव असतो. त्यात शिवपूजन केले जाते. त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधून मंदिर आणि सार्वजनिक ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात येतो. हे या दिवसाचे वैशिष्ट्य सांगता येते. मंदिरामध्ये असलेल्या दगडी दीपमाळा या संध्याकाळी वाती लावून उजळल्या जातात. भाविक भगवान शंकरापुढे त्रिपुर वात लावून उत्सव साजरा करतात. आता आपण त्रिपुरारी पौर्णिमेला करण्यात येणाऱ्या पूजेविषयी माहिती करून घेऊत. सकाळी लवकर स्नान करून शुद्ध होऊन शुद्ध कपडे परिधान करावेत. पूजेच्या ठिकाणी स्वच्छता करावी आणि पूजा साहित्य एकत्र ठेवावे. पूजा साहित्यामध्ये बेलपत्र, दूध, दही, मध, गंगाजल, चंदन, फुले, विशेषतः पांढरी फुले, पंचामृत. पंचामृत म्हणजे दूध, दही, मध, साखर, तूप यांचे मिश्रण, दिवा, धूप, निरंजन, तांदूळ, फळे, नारळ आणि प्रसाद. शिवलिंगाला पवित्र जलाने पहिले स्नान घालावे. नंतर पंचामृताने अभिषेक करावा. बेलपत्र अर्पण करावी, कारण भगवान शिव बेलपत्रावर प्रसन्न होतात. त्यानंतर दही, मध, दूध, तूप आणि गंगाजलाने अभिषेक करावा. चंदन लावून पांढरी फुले अर्पण करावीत. शिवलिंगासमोर धूप आणि दिवा लावावा. मंत्रोच्चारण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. त्याचप्रमाणे शिवमंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम यासारखे मंत्र म्हणावेत. शेवटी शिवाची आरती करावी आणि प्रसाद वाटावा. त्रिपुरारी पौर्णिमेला दानाचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी अन्नदान, वस्त्रदान, तुपाचा दीप लावणे, गोड पदार्थाचे दान करणे पुण्यकारक मानले जाते. या दिवशी गंगा नदीत स्नान करणे धार्मिकदृष्ट्या अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशीचे वातावरण घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस आध्यात्मिक आस्थेचा असून भक्तांमध्ये शांतता, प्रेम आणि सकारात्मकता आणतो. शिवभक्त या दिवशी उपवास करतात, शिवपूजा करतात आणि त्यांच्या जीवनातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आशीर्वाद मिळवतात.